स्वराज्य शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यासाठी महाराष्ट्र राज्य स्वराज्य शिक्षक संघाचे पदाधिकारी सोलापूर येथे समाज कल्याण अभ्यास केंद्र रंगभवनजवळ मीटिंगचे आयोजन केले होते. सदर मीटिंगमध्ये महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष स्वराज्य शिक्षक संघ फत्तेसिंह पवार सर तसेच प्रदेश उपाध्यक्ष दशरथ गायकवाड सर, बबन वाघमारे सर, महाराष्ट्र राज्य संघटक उस्मानाबाद जाधव सर तसेच सोलापूर जिल्ह्याचे स्वराज्य संघाचे अध्यक्ष Shedbal sir, Tanaji Patil sir, Babar sir, नूतन अध्यक्ष भांडेकर सर, उपाध्यक्ष तानाजी पाटील सर, जिल्हा सचिव कोरेकर सर तसेच सोलापूर माजी जिल्हाध्यक्ष शेडवळ सर यांची निवड राज्य पुणे जिल्हा अध्यक्षपदी झाली. महाराष्ट्र स्वराज्य शिक्षक संघातील राज्य कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांनी सदर सोलापूर कार्यकारिणीतील सदस्यांची नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या नेमणुका करण्यात आल्या. सदर जिल्हा पदाधिकाऱ्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
सोलापूर जिल्हा स्वराज्य शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय भांडेकर सरांचा सत्कार नवनियुक्त प्रदेश कमिटीवर गेलेले शेडबाळ सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मुल्ला सर यांचा सन्मान भांडेकर सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
न्यू सांगोला तालुका.
या कार्यक्रमासाठी यांचाही सन्मान भांडेकर सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. सप्ताळे सर यांचाही सन्मान गायकवाड सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
तर आले
भांडेकर सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय.
बर. या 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 सहसचिव या. काम चांगलं करा, नुसतं तिथे गेलं भांडण करते तेवढं असंच घ्या. कसं कोण हो हो लवके सरांचं मी करतो आले.
यांना वंदन करून मी आपल्या थोडक्यात आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे मान्यवर दशरथ गायकवाड सर, प्रदेश उपाध्यक्ष बबन वाघमारे सर, उल्लेख संघटक Bhalchandra Jadhav sir, Audumbar Jagtap sir, Shri Mane sir, Subhash Shedwal sir, Bulla sir, Tukaram Lavate sir, Umesh Gandhare sir, Tanaji Patil sir आणि माझ्या शहर उपाध्यक्ष मच्छिंद्र सपकाळे सर, तुम्ही सर्वजण माझ्यावर विश्वास ठेवून जे अध्यक्षपद मला निवड केली आहे त्या अध्यक्षपदाचा मी कुठेही गैरफायदा घेणार नाही आणि तालुका अध्यक्षपद जे निवडणार आहे मी त्या तालुका अध्यक्षपदाने एक लक्षात ठेवायचं, कुठल्याही प्रकारचं ऑफिसला जाताना घाबरायचं नाही, बिनधास्त जायचं. मी असू दे किंवा नसू द्या, तुम्ही जावा ऑफिसमध्ये. जर तुमचं काम कोण केलं नाही तर तुम्ही तिथूनच फोन करा, मी त्या ऑफिसचं काम कसं करायचं आणि काय करायचं हे तुम्हाला सांगतो. कोणीही ऑफिसबाबत, संचालक ऑफिस असू द्या किंवा सहाय्यक संचालक असू द्या, मला सोळा ते अठरा वर्षाचा अनुभव आहे. आवकपासून फाईल जाईपर्यंत अनुभव आहे मित्रांनो. त्यामुळे आपण काय घाबरायचं काय कारण नाही आहे. कुठलाही प्रश्न असू द्या माझ्यापर्यंत तुम्ही सांगा, ते सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करतो. आत्ताच भाऊनी म्हणलं की बाबा आपण निस्वार्थपणाने आपण या पदाचा पुरेपूर उपयोग करणार आहे आणि कुणालाही आता बुल्ला सर होते माग मागच्या वेळेस संचालकच्या वेळेस आपण कुठलंही काय एक रुपये कुठं नाही देता आपल्याला संघ प्रणितीसिंह पवारांनी आपल्याला संघ जिल्हा याच्यामध्ये आपल्याला निवड केलेली आहे, बरोबर आहे. असे पद्धतीने मी यापुढे कार्य करणार आहे आणि कोणीही तालुका अध्यक्ष किंवा कोणी जरी आले ते कोणी जरी पैसा मागितला तर तुम्ही एक रुपये ऑफिसमध्ये घेऊ नका. आपली संघटना निस्वार्थपणे आहे, निस्वार्थपणेच आपण हा संघ आपले कामं करून घेऊया आणि सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवून जे म अध्यक्षपद निवड केले त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. या पुणे सोलापूर पुणे नगरीत सर्व मान्यवरांचा आभार मानतो आणि तुम्ही वेळेत वेळ काढून सोलापूरला येऊन निवडची जी प्रक्रिया पूर्ण केली याबद्दल पुनश्च आभार मानतो. धन्यवाद.
थांबून घ्या ते सगळ्यांनी.
तानाजी पाटील.
जिल्हा सहसचिवपदी अरुण कोळकर सर यांची नियुक्ती झाली आहे, त्यांनी नियुक्तीपत्र घ्यायचे.
बाबा.
तोरले सर यांना सांगोला तालुक्यापदी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांना भांडेकर सरांना विनंती आहे की त्यांनी त्यांना ते नियुक्तीपत्र द्यावं.
हा हा.
या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं आणि मागील एक पाच सात वर्ष आपल्या संघटनेची खूप मोठी धुरा सोलापूर जिल्ह्याची त्यांनी फतेहसिंह पवार साहेबांच्या मार्गदर्शनात खूप मोठं काम केलं. त्यांना पदोन्नती त्यांच्या कामाला बघून आपण देत आहोत. तर त्यांना संपूर्ण पुणे विभागाचं पुणे विभागीय अध्यक्ष हे पद आपण सु सुभाष भाऊ शेडबाळ यांना देतो. मी आपल्या स्वराज्य शिक्षक संघाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री गायकवाड सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं नियुक्तीपत्र द्यावं.
या सगळेच या आता, सगळेच या.
या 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 बळसाहेब या की सर. चला द्या. ए महेश, इकडे या. फोटो काढ.
त्यांच्या मुलाखत.
लांबून घे.
समोर उपस्थित असणारे सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शिक्षक बांधवांनो, आज स्वराज्य शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य अंतर्गत सोलापूर जिल्हा पदाधिकारी निवड बैठकीसाठी आपण या ठिकाणी सर्वजण जमले.
आज येथे जमलेले स्वराज्य शिक्षक संघटनेचे आमचे सर्व सहकारी वर्ग, त्यात राज्य कार्यकारिणी सदस्य, प्रदेश संघटक, आमचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष, सोलापूर जिल्हा अध्यक्ष, तसेच आपण सर्व बांधव. आज सकाळी ज्यावेळेस सरांचा मेसेज आला आणि रात्री सरांनी कॉल केला, पहिल्याच कॉलमध्ये मी सरांना म्हटलं आम्ही येतोय. सकाळच्या थोड्याशा मेसेजमुळं एखाद वेळेस लोक संस्मरण झालं असेल त्यांना की कॅन्सल होत आहे का, ठीक आहे, काही हरकत नाही, जे आले नाही ते परत दुसऱ्या वेळेस जमा होतील. त्याबद्दल आपण कुणीही त्याच्यामध्ये शंका बाळगायचं कारण नाही की आपली संघटना कुठेतरी कमी पडायला लागली. ॲक्च्युअल तर हे आश्रमशाळेचे कर्मचारी एकत्र येणे फार ही दुरापास्त गोष्ट आहे. यापूर्वी बऱ्याच जणांनी प्रयत्न केला, पण पराग पवार सरांच्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. मी गेली एकवीस वर्ष झालं आश्रमशाळेमध्ये एक क्लार्क म्हणून काम करतोय. पाहतोय किती संघटना आल्या आणि किती गेल्या. फक्त पवार सर एकमेव असे व्यक्ती झाले की ज्यांनी पूर्ण राज्यभर सध्या तरी आपली संघटना ज्वलंत करून मोठी करण्याचा प्रयत्न चालू आहे. मी विशेष करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेवर प्रयत्न करतो की जे काही अडचणी आहेत, आपल्या शिक्षक बांधवापेक्षा शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या अडचणी जास्त आहेत. निवड श्रेणी आहे, वरिष्ठ वेतन श्रेणी आहे. आज शिक्षकांना निवड श्रेणीचा विषय सुद्धा आहे. बऱ्याच जणांना.
आदरणीय व्यासपीठ आणि या ठिकाणी जमलेले माझे स्वराज्य शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक बंधू, आज फक्त मला एवढंच सांगण्यासाठी मी उठलेलो आहे. गायकवाड सर आणि खडबळ सर जरा तुम्ही लक्ष देऊन ऐका. आपल्या जिल्ह्यामधले भरपूर लोकांचे बरेचसे प्रश्न निर्माण होतात. त्यांच्याकडे अडचण आल्यानंतरच ते लोक आपल्याला फोन करतात, आपल्या संपर्कात येतात. परंतु संघटनेचं कोणतंही कार्य असेल तर त्या दिवशी ते लोक गैरहजर राहतात. स्वतःचं काम करून घेण्यासाठी ते सर्वजण एक आपल्याजवळ येतात. आपली पद्धत काय, जो आला त्याचं आपण काम करतो, परंतु काम करत असताना सुद्धा तो संघटनेशी अटॅच राहावा यासाठी काहीतरी प्रयत्न व्हावे यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलो. धन्यवाद.
मुद्दा अत्यंत योग्य आहे. मी आश्रमशाळेमध्ये गेली अठ्ठावीस ते एकोणतीस वर्ष काम करतोय. याच्या अगोदरची वेतनाची परिस्थिती अशी होती की चार चार पाच पाच महिने वेतनच होत नव्हतं. पण आत्ता जे आपण गेल्या पाच सहा वर्षामध्ये बघतोय, पवार सरनी नवीन संघटना त्या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी स्थापन केली आणि तेव्हापासून या संघटनेला अत्यंत गती आली आणि वेळेवर पगार वगैरे होऊ लागलेले आहेत. तरी देखील बऱ्याच शिक्षक कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत, अशा प्रकारची खंत बऱ्याच शिक्षकांनी बोलून दाखवलेली आहे. आपण तालुका अध्यक्षांनी, जिल्हा अध्यक्षांनी आपल्या शाळेवरती, आपल्या तालुक्यामध्ये आपल्या शिक्षकांना समवेत घेऊन त्यांच्या काय अडीअडचणी आहेत ते आपण सोडवूया आणि पुढच्या मीटिंगच्या वेळेस आपण सर्वांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त शिक्षक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील असं सर्वांनी आपण प्रयत्न करूया. यानंतर मी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड सर यांना विनंती करतो की आपण आपलं स्वागत व्यक्त करावं.
उपस्थित सर्व मान्यवर, आमचे सहकारी Jadhav sir, Jagtap sir, Waghmare sir, भाऊ शेटबा सर म्हणणार नाही, भाऊ म्हणल्यावर जरा थोडंसं जवळचं वाटतं. त्यानंतर माने सर, आमचे Boda sir, Lotay sir, Totare sir, Korekar sir, Tanaji Patil sir, Gangare sir, Bhandekar sir, Chougule sir आणि बाबर सर. जरा नावं घेतल्यावर जवळचं नातं असल्यासारखं वाटतं. आता जे राहिले ते क्षमस्व, जे माहीत नाही त्यांची नावं, आणि जवळजवळ सगळ्यांचा परिचय आहे आपला. पद हे गौण आहे. आपण एकत्र येतोय, आपल्या अडीअडचणीसाठी भांडतोय आणि आपला एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्या या स्वराज शिक्षक संघाचे प्रदेशाध्यक्ष आपले फतेसिंह पवार सर, काल त्यांनी सातारा जिल्हा दौरा केला, तिथली कार्यकारिणीची निवड झाली. त्यांची तब्येत अगोदरच चांगली नव्हती, परंतु सातारा जिल्ह्यानं आग्रह केला आणि ते तेवढा प्रवास करून, शाळा करून तेवढा प्रवास करून ते साताऱ्याला गेले. आणि तिकडे ते निवड झाल्यानंतर येताना त्यांना रात्री अचानक त्रास सुरू झाला. पंढरपूरमध्ये त्यांनी प्राथमिक उपचार घेतले आणि पहाटे बारामतीला आल्यानंतर ॲडमिट झाले ते. हा जो माणूस आहे हा पायाला भिंगरी बांधल्यासारखा फिरतोय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय आणि फिरत असताना कुठल्याही वर्गणीची अपेक्षा नाही, स्वतःच्या खिशाला झळ लावून गेली सहा सात वर्ष महाराष्ट्रभर फिरतोय. मागच्या सात आठ वर्षापूर्वीचं आपण जर अवलोकन केलं तर आपल्या लक्षात येईल की आपल्या सोलापूर जिल्ह्याचीच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आश्रमशाळा आहे त्या आश्रमशाळेची अवस्था काय होती. कर्मचारी शाळेचा आवाज सोडून बाहेर येत नव्हता. बघा, माझ्यापेक्षा जास्त सेवा झालेली काही लोक आहेत इथं, ते सांगतायत, आता पाटील सरच असतील ते सांगतायत, त्यांनी बघितलंय सगळं जवळून की ही लोक जी आहेत आपल्या आश्रमशाळेमधले, बाबर सर, आपला शाळेचा परिसर सोडून बाहेर यायचं धाडसच होत नव्हतं.
सगळ्यांचा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे कुणीही नाराज न होता अजून संघटना जोरात प्रयत्न करू, संकलन करू आणि त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी इथं थांबतो. जय हिंद, जय.
माने सर. यानंतर अक्कलकोट तालुका अध्यक्ष कल्लाप्पा मुंडा सर आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील आणि तालुक्यातील आणि दुसऱ्या आपल्या लगतच्या जिल्ह्यातील आलेले सर्व पाहुणे मंडळी, स्वराज शिक्षक संघटना हा महाराष्ट्र लेवलवर काम करत असतो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.